श्रमजीवी संघटनेचा साहित्य मेळावा Vasai त 2 दिवसीय साहित्य मेळावा संपन्न. 1 कोटी बांबूंच्या झाडाची लागवड करण्याचा निर्धार इथं करण्यात आलाय. तर Vasai त श्रमजीवी संघटना आणि विधायक संसद आयोजित श्रमजीवी साहित्य मेळावा पार पडलेला आहे. 2 दिवस आयोजित केलेला या कार्यक्रमात संपूर्ण Maharashtra तील साहित्यप्रेमींनी हजेरी लावली. आजची पत्रकारिता आणि श्रमिक या विषयांवर मुलाखतींचं आयोजन करण्यात आलेलं होतं.
डायस तयार की तुम्ही महात्माजी असतील
या झी 24 तासचे संपादक kamlesh sutar, ज्येष्ठ पत्रकार सारंग दर्शने, पत्रकार उदय तानपाठक यांनी सहभाग नोंदवला. सध्या उन्हाचा वाढता पारा लक्षात घेता भविष्यात चंद्रपूर सारखं तापमान Maharashtra त होऊ नये यासाठी श्रमजीवी संघटनेच्या वतीनं 1 लाख एकर जागेत 1 कोटी बांबूंची झाडं लावायचा निर्धार मेळाव्यातून व्यक्त करण्यात आलाय. तशी घोषणा श्रमजीवी संघटनेचे अध्यक्ष विवेक पंडित यांनी केली आहे.
डायस तयार केला की तुम्ही 1 कोटी वृक्ष लागवड पालघर आणि ठाणे जिल्ह्यामध्ये वनपट्ट्यावर होणार आहे. या ठिकाणी जे पत्रकार होते, zee 24 तासचे kamlesh sutar, त्यानंतर उदय तानपाठक, सारंग दर्शने, अविनाश कोल्हे, कुणाल रेगे या मंडळींनी श्रमिकांच्या व्यथा आणि आजची पत्रकारिता या विषयावर सुद्धा खूप चांगलं विचार व्यक्त केले.